सूर्याची कवेत घेई, रमा तिचे नाव होते. सूर्याची कवेत घेई, रमा तिचे नाव होते. अहो, भीमाच्या जीवनाचे मार्ग जरी अष्ट होते, काय हे नाका नाका त्या क्रमाचे कष्ट होते. पहिले तिरी भीम माझा आडवा प्रशांत होता, शांत होता.
ए दीदी, शांत राहा.
ओळखलात का मला? मी रमाबाई, तुम्हा सर्वांची रमाई. आणि साहेब, साहेब तर मला रामच म्हणायचे की. आज मला तुम्हाला माझ्या आयुष्याची गोष्ट सांगायची. बालपण, बालपण म्हटलं की आपल्याला हसण्या खेळण्या बागडण्याचे दिवस आठवतात की. म्या बी लहान होते ना, म्या बी लई खेळत होते. माया आठवतीया. पण म्या लहान होते तेव्हा म्या बी तुमच्यासारखी लंगडी, लगोरी, टिंगल समद समद खेळायची. पण हे बालपण जास्त दिवस टिकलं नाही. म्या लहान होते ना, तेव्हा माझ्या आई वडिलांच्या डोळ्यात सतत एकच प्रश्न पडला. आज पोट कसं भरल? आजचा दिस कसा भागल? सतत भुकेचा प्रश्न असायचा मनात त्यांच्या. एक दिस म्या असंच खेळत बसले होते. त्योच माझी माय, म्हणजे माझी पोरी, मला म्हणली, "ये रश्मे, ये रामे, बघ की घरी, भांडं खाल्लं तर हाय की तिकडं." म्या म्हणते, "होय की गं माय, येते की, थोडंसं तर खेळू दे मला." अगं बाई एक येळ झाली की, चल हे, हे. पाणी भरायला जाते आम्ही. हाय की ग माय, आजच्या दिवस मला तर खेळू दे. शंकराम गवळ्यावर लक्ष ठेवते. आणि म्या माझ्या बाईच्या पावलावर पाऊल टाकले, घराला गेले आणि हात धुवून भाकऱ्या बांधायला लागले. असंच होतं माझं बालपण. गरिबीतलं, दारिद्र्यातलं. म्या जरी लहान असले ना, तरी माझ्या हातात खेळणी नव्हती बघा, बाहुले बी नव्हते. तर घरकामाची जबाबदारी होती. लहानपणी शिकले दुःख सहन कराय, भूक गिळाय आणि अपमान गिळाय. आणि शाळा, शाळा तर स्वप्नच होतं माझं. पुस्तकांपेक्षा घरच्या चुलीची राख जास्त ओळखीची होती माझ्या या हातांना. खूप दुःख सहन केलं, खूप भोगलं. पण मी डगमगले नाही, तुटले बी नाही. त्या दुःखानं मला शिकवलं. त्या दुःखातनं मी शिकले, समजले. म्हणतात ना, दुःखच माणसाचा गुरु असतो म्हणून मी बी शिकले. आणि असं करता करता माझं बालपण सरलं. आणि एक एवढं वळण आलं बघा माझ्या आयुष्याला. कोणतं? लग्नाचं. लहान होते ना, असेल मी जेमतेम 9 वर्षाची. मनात भीती होती, अनेक प्रश्न बी होते. नवं घर कसं असेल, घरातली माणसं कशी अन माझं नवं आयुष्य कसं असेल? असे अनेक प्रश्न होते माझ्या मनात. अन त्यो रामजी बाबा मला पाहायला आले. त्यो बी प्रसंग आठवतोय मला. त्याची बी एक गोष्टच आहे म्हणा की. सायंकाळच्या येळेला लष्करी पलटणीच्या कामासाठी माझे मामा गोविंद पुरकर यांच्या भेटीला आले होते रामजी बाबा. सायंकाळची वेळ होती. म्या संध्याकाळची दिवाबत्ती करत होते आणि भजन बी गात होते. जो देखा सो दुखिया देखा, तव घरी सुखी न देखा. उतरे अस्त की बात कहत है, तापस को दुख देना. जोगी दुखिया, जंगम दुखिया, तापस को दुख देना रे, तापस को दुख देना. अभंग सरला, पूजा दिवाबत्ती बी झाली. अन म्या प्रसादाचं ताट घेऊन रामजी बाबांकडे गेले. अन रामजी बाबा ध्यान हरपून माझ्याकडे पाहत बसले. अन माझ्या मामाला म्हणले, "कोण हे?" माझे मामा म्हणले, "माझी बहीण रखमा, तिची मुलगी."
हो का? काय सुरेख गाते हो हे?
आधी रखमा गेली आणि मग भिकादाजी. माझं कोणीच नाही या जगामध्ये. हा इठू, टाका हाय तिचा. म्याच म्हणलं की मुंबईकडं चाललं या म्हणून. आणि हिच्यापेक्षा गौरा आणि शंकर्या बी आहेत तिला.
अभंगाचा अर्थ कळतो का तुला? होय की? कळतं ना.
आधी नाव सांग तुझं.
राणी.
सांग की मग अर्थ.
या जगात दुःखी कोण नाही? समधी दुःखानं त्रासलेले आहेत. आणि जोगी जंगम तर फारच दुःखी आहेत. मी म्हणते, दुःखाचा डोंगर करायचा कशासाठी? दुःख आहे म्हणून एवढं कुढायचं कशासाठी? दुःख आहे असं समजायचं आणि पुढं चालायचं.
एवढा सुंदर अर्थ, एवढा गहन कोणी सांगितलं तुला?
माझ्या बहीणच सांगितलं की. आणि मग रामजी बाबांनी माझ्या मामाला विचारलं, तुमची राणी द्या की मला सून म्हणून. माझे मामा म्हणले, अहो, चेष्टा करताय का? रामजी बाबा म्हणले, नाही हो, चेष्टा नाही. माझ्या भिवाला शोभल तुमची रमा. अहो, पण तुमचा भिवा मॅट्रिक शिकेल हाय आणि आमच्या रमाला साधं लिहिता वाचता बी येत नाही. पण तरी बी मी त्याला पसंत पडले.
मी असं ऐकलं होतं की त्याचं लगीन जुळलं होतं म्हणे. सगाई बी झाली होती म्हणे.
पण काय झालं?
लगीन तुटलं,
सगाई बी तुटली.
अन म्हणून रामजी बाबाले समदा गावाले पंगत द्या लागली म्हणे.
मला कळलंच नाही हो.
मी आहे अशी अडाणी, लिहिता वाचता येत नाही, निरक्षर होते मी.
आणि साधी बी होते, तरी बी त्याने मला पसंत केलं. अन आमचं लगीन झालं. लग्नानंतर
त्यांनी कधी बी माझ्याकडे तिरस्कारानं पाहिलं नाही, माझ्या अज्ञानाकडे तिरस्कारानं पाहिलं नाही.
साहेब मला म्हणत,
रामू, माणसाची माणुसकी, माणसाची माणुसकी त्याच्या कर्तृत्वावर, माणुसकीवर असते.
साहेबांचे शब्द ऐकून जसा माझ्या जीवनाला नवीन अर्थच आला बघा की.
आणि साहेबानं
माझ्या अज्ञानाच्या वाटेवर दीप लावून मला साक्षर केलं. मला लिहायला वाचायला शिकवलं त्यांनी.
आता मला लिहिता वाचता येतं
आता मी लिहाय वाचायला शिकली आहे. असा आमचा संसार चालू झालाय. आणि मग साहेब प्राध्यापकी बी करायचे, वकिली बी करायचे. आता मला बी लिहिता वाचता येऊ लागलं होतं. मी बी त्यांना मदत करायची. आणि त्यांच्याकडं न्याय मागायला कष्टी, दुःखी, समद्या समद्या लोकांची रीघ लागायची घरी बघा. मी बी त्यांना मदत करू लागलो होतेच. साहेब सतत समाजाच्या कामात व्यस्त असायचे. आणि असा आम्ही संसाराचा आणि समाजाचा गाडा वडत होतो.
आमची चार मुलं मरण पावली. ते बी दुःखात वडतच होतो की.
पण त्योच एक दिवस दारात हाक आली, "माईसाहेब आहेत का घरी? माईसाहेब, माईसाहेब आहेत का घरी?"
साहेब घरातच होते.
आणि साहेब माझ्याकडे बघू लागले. मी बी साहेबाकडे बघितलं. आणि साहेब मला म्हणले,
"रामू, तू फक्त पाच लेकराची आई नाहीस,
तर तू त्या समद्या 9 कोटी जनतेची माय झाली या." मी बी त्यांच्याकडे पाहिलं आणि म्हणलं,
"होय साहेब, म्या फक्त पाच लेकराची माय नाही,
तर ह्या समद्या 9 कोटी लेकराची माय आहे. आणि तुम्ही ह्या समद्या लेकराचे बाबा, बाबासाहेब.
लोक आजही,
समाज आजही त्यांना आदरानं बाबा म्हणतात, बाबासाहेब. आणि मला रमाई साहेबांप्रती
लेकरांचा हा आदर पाहून मन कसं भरून येतंय बघा माझं.
काळीज भरून येतंय माझं सुखानं.
दिवसामागून दिवस जात होते, वर्ष उलटत गेली. साहेब समाजाच्या कामात व्यस्त झाले, महाडच्या सत्याग्रहाच्या कामात व्यस्त झाले. एक दिवस म्या म्हणले, साहेब, मी येते की तुमच्या संग महाडच्या सत्याग्रहाला. तिथं येऊन मला मदत करायची आहे की तुमची. साहेब म्हणले, रामू, तुझी तब्येत आधीच खराब आहे, तिथे दगदगीची कामं आहेत, रात्रंदिवसचा प्रवास आहे, कार्यकर्त्यांची जुळवाजुळव करावी लागते, एक ना अनेक काम आहे, आणि त्यात तुझी तब्येत अशी, तू घरी आराम कर. म्या म्हणते, नाही साहेब, येऊ द्या की मला, काही बी दगदग होणार नाही आणि मला कंटाळा बी येणार नाही. म्या बसल्या जागी भाकरी थापून समद्या कार्यकर्त्यांना खाऊ घालीन की, येऊ द्या ना मला. साहेब हसले आणि एकटेच सत्याग्रहाला निघून गेले. पाण्याचा एवढा मोठा लढा साहेब एकटेच लढले. माझी तब्येत आता जास्तच खालावत होती. आता मला उठता बसता बी येत नव्हतं. साहेब म्हणाले, रामू, अशी किती दिवस खाटीला चिकटून राहणार आहेस? आताच मी फॅमिली डॉक्टरांकडून भेटून आलोय. त्यांनी सांगितलं, तुला हवा पालटची गरज आहे, तुला निसर्गरम्य वातावरणात राहायची गरज आहे आणि म्हणून मी तुला धारवाडला पाठवण्याचा निर्णय घेतलाय. आताच बोर्डिंगच्या व्यवस्थापकांना, बळवंत वडाळेंना पत्र टाकतो, ते येतील आणि तुला घेऊन जातील. म्या धारवाडला गेले. माझ्या संगतीला लक्ष्मीबाई, यशवंता आणि मुकुंदा बी होताच की. तिथे मला आता बरं वाटू लागलं होतं आणि माझ्या प्रकृतीत बी सुधारणा व्हायला लागली होती बरं. आता मी बोर्डिंगातल्या लेकरांचा सांभाळ बी करू लागले होते. एक दिवस असंच दुपारच्या वेळेला बोर्डिंगच्या स्वयंपाकगृहात भयान शांतता दिसली मला. मी राधाबाईंना विचारलं, "राधाबाई, तुमच्या चेहऱ्यावर काही वेगळीच काळजी दिसतीये मला. काही काळजीचं कारण आहे का? तसं असल तर सांगा की मला." राधाबाई म्हणल्या, "नाही माईसाहेब, तसं बिसं काही नाही. फक्त जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या धामधुमीत जरा वसतिगृहाचं धान्य आणायचं राहिले बघा. पण तुम्ही काळजी करू नका, म्या करतील की काहीतरी व्यवस्था." तेवढ्यात म्या स्वयंपाकघरात जाऊन पाहिलं. तिथला डबा ते डबा हुडकला. एका बी डब्यात धान्य नव्हतं. आणि तो प्रसंग बघून मला माझ्या बालपणाची आठवण झाली. एक दिस असंच आम्ही तिघही भावंड भुके तडाखून झालेलो. पाण्याचा घोट गिळून मायच्या पदराच्या कुशीत झोपलो. अशी रात काढली आम्ही. मी बाहेर आले. तेवढ्यात वराडे मास्तर बी आले. मी त्यांना म्हटलं, "मास्तर, हे घ्या नोट." मास्तरांनी ती नोट घेतली आणि त्या नोटीला आणखी काढून पाहू लागले आणि म्हणले, "माईसाहेब, काळजी नका करू. तो सावकार आहे ना, दोस्तच आहे माझा. तो मला म्हणाला की बोर्डिंगसाठी जे काही सामान लागते ते समदं घेऊन जावा. आणि बाबासाहेबांचं कुटुंब आलाय, त्यांना काही कमी नका पडाय." मी म्हणले, बोर्डिंग आमचं, लेकरं आमची आणि त्यांना पोटभर जेवू घालण्याची जबाबदारी बी आमचीच की. मी आत गेले. आत जाऊन ट्रंकेतनं एक दागिना काढला आणि तो दागिना होता माझ्या सोन्याच्या बांगड्या. त्या बांगड्या घेतल्या आणि मास्तरांना म्हटलं, "मास्तर, हा दागिना बिनधास्त गहाण ठेवा आणि आत्ताच्या आत्ता या मुलांच्या जेवणाची सोय करा. साहेब आल्यावर सोडवता येईल की." आणि आणि त्या दिवशी मी माझ्या हातानं स्वयंपाक करून त्या लेकरांना खाऊ घातलं. जसा जसा एक एक घास त्या लेकराच्या घशाखाली उतरत होता, तसं तसं माझं काळीज भरून येत होतं, काळीज भरून येत होतं, डोळे भरून येत होतं. आणि अश्रूचा पूर तर थांबला थांबत नव्हता. आणि लोक म्हणतात, रमाबाई, रमाबाई कधीच काही बोलल्या नाही. होय? नाही बोलले म्या. कारण मला माहित होतं, माझं मौनच माझं शस्त्र आहे. इतिहासाच्या पानावर कमी असेल माझं नाव, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक क्रांतीच्या मागं एक शांत त्याग असतो या. होय, मी तीच रमाई, जिनं सहन केलं, ती उभी राहिली आणि इतिहास घडवणाऱ्या माणसाला तिनं घडू दिलं. होय, मी तीच रमाई. माझ्याकडं दयेनं बघू नका, तर आदरानं पहा. कारण मी कमकुवत कधीच नव्हते, तर धैर्यशील होते, ठाम होते, धैर्यवान होते. होय, मीच रमाबाई आंबेडकर बोलतीये. होय, मीच रमाबाई आंबेडकर बोलतीये.